नमस्कार, द्वारकामाई किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त खमंग, खुसखुशीत आणि तोंडाची चव वाढवणाऱ्या बाजरीच्या खारोड्या. या बाजरीच्या खारोड्या करण्यासाठी इथे मी एक किलो बाजरी स्वच्छ धुवून म्हणजे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतली आणि नंतर त्याला रात्रभर भिजवून घेतलेली आहे. बाजरी चांगली भिजलेली आहे. आता हे जे वरचं पाणी आहे ते संपूर्णपणे आपल्याला काढून टाकायचं आहे. आता यामधलं संपूर्ण पाणी निघण्यासाठी आपण इथे आता हे गाळून घेणार आहोत. त्यासाठी एका पातेल्यावरती मी चाळणी ठेवून घेतलेली आहे आणि यावरती आता आपण ही बाजरी काढून घेऊया. आता ही बाजरी आपण पाच सहा मिनिटासाठी असंच ठेवून देऊया, म्हणजे संपूर्ण पाणी यामधलं निघालं जातं. आता ही बाजरी आपल्याला बांधून ठेवायची. त्या अगोदर एक काम करायचं आपल्याला, एका भांड्यावरती अशा प्रकारची चाळणी ठेवायची आणि त्यावरती आपण कापड टाकून घेणार आहोत आणि त्यावरती ही बाजरी संपूर्णपणे टाकून घ्यायची आहे. आणि ही बाजरी आपल्याला आता घट्ट अशी कपड्यामध्ये बांधून ठेवायची, म्हणजे बाजरीला आपल्याला ह्याला मोड आणून घ्यायचे, त्यामुळे आता अशा प्रकारे आपल्याला ही बाजरी बांधून घ्यायची आहे आणि घट्ट अशी ही बाजरी आपल्याला कपड्यामध्ये बांधून ठेवायची आहे. आणि ही रात्रभर आता आपण चाळणीवरतीच अशा प्रकारे ठेवून देणार आहोत, म्हणजे याच्यामधलं जे काही एक्स्ट्राचं पाणी जे असतं ते चाळणीमधून पातेल्यामध्ये पडतं आणि बाजरीला छान असे मोड पण येतात. त्यामुळे अशा प्रकारे बांधून हे चाळणीवरतीच आपण आता रात्रभर ठेवून देणार आहोत. आता दुसऱ्या दिवशी सकाळी ही जी बांधलेली बाजरी आहे ती आता आपण सोडून घेऊया. आणि इथे बघू शकता तुम्ही बाजरीला खूप छान असे मोड आलेले आहेत. बघा, अगदी मटकीला कसे मोड येतात अशा प्रकारे याला मोड आलेले आहेत. बाजरीला अशा प्रकारे मोड आणून जेव्हा आपण खारोड्या बनवतो त्या खारोड्या मस्त अशा ठिसूळ होतात, अजिबात कडक होत नाहीत. म्हणजे बाजरीचे जेव्हा खारोड्या आपण खातो नेहमी त्या अशा थोड्याशा कडक लागतात, पण ज्यावेळेस आपण हे एक्स्ट्राची स्टेप करून जेव्हा खारोड्या बनवतो त्यावेळेस त्या खारोड्या मस्त अशा खुसखुशीत होतात. त्यामुळे बाजरीला मोड आणून घ्यायचे आहेत. तर आता ही मोड आलेली बाजरी आपण थोडीशी सुकवून घेणार आहोत, म्हणजे अगदी कडकडीत उन्हामध्ये याला ठेवायचं नाही, तर सावलीमध्येच आता आपण ही सुकवून घेणार आहोत. आता इथे बाजरी बघा पूर्णपणे अशी कडक झालेली नाही, तर थोडासा ओलावा याच्यामध्ये आहे. अशा असतानाच आपल्याला ही बाजरी आता याची भरड करून घ्यायची आहे. तर आता मी मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये थोडी थोडी बाजरी टाकून याची आता भरड करून घेणार आहे. याची भरड करत असताना खूप जास्त याचं पीठ करायचं नाही, तर बाजरी फुटेपर्यंतच आपल्याला याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर पूर्वी बायका जेव्हा बाजरीच्या खारोड्या म्हणा किंवा ज्वारीच्या पापड्या म्हणा हे करत असताना त्या उकळात कांडून घ्यायच्या, पण आता मिक्सरचा जमाना आलेला आहे, त्यामुळे काम पटकन सोपं झालेलं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही बाजरी आपण अशा प्रकारे याची भरड करून घेतलेली आहे. अशी भरड केल्यानंतर सुद्धा आपल्याला हे आता चाळून घ्यायचं आहे, कारण का याच्यामध्ये पीठ अजिबात आपल्याला गेलं नाही पाहिजे. याच्यामध्ये खारोड्या करत असताना जर पीठ जास्त गेलं तर मग खारोड्या कडक होतात. त्यामुळे भरड करून झाल्यानंतर जे एक्स्ट्राचं त्याच्यामध्ये पीठ असतं ते अशा प्रकारे चाळून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ही बाजरीची भरड व्यवस्थित अशी मिळाली जाते. तर इथे बघा अशा प्रकारे आपण हे बारीक करून घेतलेलं आहे, म्हणजे खूप जास्त त्याचं पीठ केलेलं नाही, तर जशी लापशी असते त्या प्रकारचं हे आपण बारीक करून घेतलेलं आहे बघा. आणि बाजरीला मोड आणून घेतल्यामुळे मिक्सरला लगेचच हे बारीक होतं, म्हणजे अगदी चालू बंद चालू बंद करत मिक्सर आपल्याला हे भरड करून घ्यायचे आहे. तर इथे सर्व भरड केल्यानंतर ती आपण चाळून घेतलेली आहे आणि हे आता आपल्याला मोजून घ्यायचे.
आणि हे जे पीठ आहे ते तुम्ही बाजरीची भाकरी बनवत असताना त्यामध्ये मिक्स करून भाकरी बनवू शकता. तर आता हे भरड जे आहे ते आपण मोजून घेणार आहोत. एक वाटी घेऊन मी आता याने मोजून घेते. तर इथे दोन वाटे ही बाजरीची भरड झालेली आहे. बाजरीची भरड काढल्या काढल्यानंतर ती मोजूनच घ्यायची, कारण का त्याच भांड्याने आपल्याला पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. तर आता ही दोन वाटी भरड आहे, त्या त्यामुळे आता आपण हे चार वाट्या पाणी घेणार आहोत. तर आता गॅसवरती एक मोठं पातेलं मी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये ज्या वाटीने आपण ही भरड मोजून घेतली होती त्याच वाटीने आता आपण चार वाट्या पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता पातेल्यावरती झाकण ठेवून या पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी येते तोपर्यंत एक वाटण करून घेऊया. तर त्यासाठी ते घेतलेले आहेत मी पंचवीस ते तीस लसणाच्या पाकळ्या, त्याचसोबत एक मोठा चमचा जिरं आणि याच्या याच्यामध्ये मी कोथिंबीर वाटून घेणार आहे. इथे तुमच्याकडे तुमच्याकडे जर लाल सुक्या मिरच्या असतील तर त्यामध्ये तुम्ही वाटून घेऊ शकता किंवा हिरव्या मिरच्यासुद्धा वाटू शकता. तर इथे मी हिरव्या मिरच्या किंवा लाल मिरच्यामध्ये टाकणार नाही, तर इथे मी चिली फ्लेक्स टाकणार आहे. त्यामुळे वाटणामध्ये मी हिरव्या मिरच्या किंवा लाल मिरच्या घेणार नाही आहे. तर आता याला झाकण लावून याचे आपण जाडसर असं वाटण करून घेणार आहोत. आणि हिरवी मिरची टाकल्यानंतर किंवा लाल मिरची टाकल्यानंतर सुद्धा तुम्ही जास्त एकदम बारीक पेस्ट करू नका, नाहीतर मग खाताना याचा ठसका लागू शकतो. त्यामुळे जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. तर आता इथे आपलं लसूण, जिरं आणि कोथिंबीर वाटून झालेलं आहे आणि इकडे पाण्याला पण चांगली उकळी आलेली आहे. आता जे जिरं, लसूण आणि आपण कोथिंबीर वाटून ठेवली होती ती टाकून घेऊया आणि त्याचसोबत टाकायचं आपल्याला तीन चमचे चिली फ्लेक्स, चार मोठे चमचे पांढरे तीळ, त्याचसोबत चवीपुरतं मीठ. तर वाळवणाच्या पदार्थामध्ये मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं. आता यामध्ये टाकायचे आपल्याला बाजरीची भरड. तर बाजरीची भरड टाक भरड टाकत असताना एका हाताने असे थोडे थोडे टाकायचे आणि एका हाताने त्याला व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे. म्हणजे जसं आपण पिठलं हटतो त्या प्रकारे याला आपण मिक्स करत राहायचं आहे. म्हणजे खूप जास्त एकदम टाकायचे नाही, नाही तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळे थोडं थोडं भरड टाकायचे आणि अशा प्रकारे याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता आपण गॅसची फ्लेम मोठीच ठेवलेली आहे. थोडंसं हे पीठ घट्ट झालं की मग गॅसची फ्लेम कमी करायची. तर इथे बघा जसं जसं पीठ असं हे शिजायला लागतं तसं तसं हे घट्ट व्हायला लागतं. पीठ घट्ट व्हायला लागलं की गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पीठ असं चटचट उडायला लागलं की यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे ते अंगावर उडणार नाही. तर यावरती झाकण ठेवूया आणि आता आपण हे पाच मिनटं असंच ठेवून देणार आहोत. पाच पाच मिनिटांनी आपण झाकण खोलून हे पीठ खालीवर करून घ्यायचं, म्हणजे पीठ व्यवस्थित असं शिजलं जातं. आणि हे बघा पीठ जसं जसं शिजतंय तसं तसं हे घट्ट व्हायला लागलेलं आहे. आणि इथे आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि यावरती झाकण ठेवून अजून आपण थोडं पाच दहा मिनटं शिजवून घेणार आहोत. तर इथे बघा परत आपण याचं झाकण खोललेलं आहे आणि इथे बघू शकता तुम्ही बऱ्यापैकी हे पीठ आता घट्ट झालेलं आहे आणि याला छान असा चिकटपणा आलेला आहे बघा. आणि हे अजून आता आपण अजून पाच मिनटं ठेवून देऊया. तर इथे बघू शकता तुम्ही पीठ व्यवस्थित असं घट्ट झालेलं आहे. चमचा फिरवत असताना हाताला असं जड जातंय. आता हे पीठ शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे पीठ जसं जसं थंड होईल तसं तसं ते अजून घट्ट होतं, त्यामुळे एवढं पातळ असतानाच आता आपण गॅस बंद करणार आहोत. आणि या खारोड्या आपण हे पीठ पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच घालणार आहोत, त्यामुळे थंड झाल्याच्या नंतर हे पीठ अजून घट्ट होतं. तर आता आपण इथे हे पीठ झाकून ठेवूया आणि पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर खारोड्या बनवायला घेऊया.
तर हे पीठ पूर्णपणे थंड झाल्याच्यानंतर मी पातेल्यामधून ताटामध्ये काढून नंतर आपण कणिक मळतो त्याप्रमाणे हे मळून घेतलेलं आहे. आता हे बनवण्यासाठी इथे मी पाणी घेतलेलं आहे एका वाटीमध्ये आणि हाताला पाणी लावून आता हे आपण हातावरती पीठ घ्यायचं आहे आणि नंतर जसे सांडगे तोडतो त्याप्रमाणे हे तोडायचे आहेत किंवा तुम्ही रेवड्या असतात त्या प्रकारे देखील बनवू शकता किंवा यावरती तीळ लावून देखील बनवू शकता. तर इथे मी आता सांडगे जसे तोडतात त्या प्रकारे खारोड्या बनवून घेणार आहे. आणि आपल्या चॅनलवरती वाळवणाच्या रेसिपीची सिरीज चालू आहे. खूप छान छान मी रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. सर्वांच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर इथे बघू शकता तुम्ही, मी इथे सर्व अशा खारोड्या बनवून घेतलेल्या आहेत. आता या खारोड्या आपल्याला तीन दिवस कडकडीत अशा उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. तर इथे तीन दिवस उन्हामध्ये वाळवून झाल्याच्या नंतर आपल्या खारोड्या तयार झालेल्या आहेत, मस्त अशा कडकडीत झालेल्या आहेत बघा. तर अशा खारोड्या वाळवून घ्यायच्या म्हणजे त्या खराब होत नाहीत. जर खारोड्या आतून कच्च्या राहिल्या तर खारोड्या लवकर खराब होतात, त्यामुळे त्या व्यवस्थित अशा उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आणि नंतर पॅक अशा डब्यामध्ये भरून ठेवायच्या, वर्षभर खराब होत नाही. तर इथे बघू शकता तुम्ही मस्त खमंग खुसखुशीत आणि तितक्याच टेस्टी अशा खारोड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. या खारोड्या तुम्ही तळून खाऊ शकता किंवा अशाच भाजलेल्या शेंगाबरोबर सुद्धा खूप मस्त लागतात किंवा कांदा किंवा कच्च्या कैरीबरोबर या बाजरीच्या खारोड्या मस्त लागतात. पण आमच्या इथे सोलापूर भागामध्ये या बाजरीच्या खारोड्या भाजलेल्या भुईमुगाच्या शेंगाबरोबर खाल्ल्या जातात, खूप मस्त लागतात. तर अशी ही बाजरीच्या खारोड्याची रेसिपी नक् तुम्ही नक्की करून बघा. केल्यानंतर ती कशी झाली ते हे सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आजची संपूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.